आपल्या महाराष्ट्रात नक्की काय चाललंय हेच आता समजेनासं झालं आहे. क्रोर्याची परिसीमा गाठणाऱ्या घटना रोज घडत आहेत. तिकडे बीडमध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या एका कार्यकर्त्यांना एकाला बॅटनं इतकं मारलं की त्याचे दात पडले. एका मंदिराचे प्रमुखपद असणाऱ्या धार्मिक गुरुलाच रात्रभर 6 युवकांनी बेदम मारहाण केल्याचा प्रकारही पुढे आला आहे. तिकडे मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर 5 जणांनी अत्याचार केल्याचंही उघडकीस आलं आहे. सगळीकडे अक्षरशः क्रोर्याची परिसीमा गाठली आहे. अशा घटना ऐकून मन अगदी सुन्न झालं आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृहखातं आहे, त्यांच्यावर तर टीकेची झोड उठत आहे. पण सतर्क असणाऱ्या पोलीस खात्याला चकवा देण्यापर्यंत गुन्हेगारांची मजल गेली आहे, हे विसरून चालणार नाही. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. खरंच आपला Maharashtra इतका रसातळाला गेला आहे की बिहारमधील परिस्थिती कशी आहे किंवा कशी असते हेच आता इथे रोज अनुभवायला मिळत आहे. सगळीकडे क्रोर्यांना अगदी थैमान घातलं आहे. बरं, ज्या ठिकाणी हत्या झाल्याची प्रकरणं उघडकीस येत आहेत तिथे तर मृतदेहाची विटंबना करण्याचे किंवा मृतदेहाशी अत्यंत वाईट प्रकारे खेळण्याचे प्रकार सुरू आहेत. माणुसकी लोप पावली आहे की काय असं सर्वत्र चित्र आहे. या सर्वांच्या मागे लपला आहे तो हल्लीच्या युवा पिढीचा उन्माद, त्यांचा माज, राजकीय वरदहस्तामुळे आलेली खुमखुमी आणि मस्ती. होऊन होऊन काय होणार अशी एक मस्ती डोक्यात असल्यामुळे अशी निंदनीय कृत्य घडत आहे आणि एखाद्याचा खून एन्जॉय करण्यापर्यंतही युवा पिढी सरसावत आहे. त्यांची त्यांना लाज वाटत नाही, हे दुर्दैव आहे. सुरुवातीला मस्साजोग, नंतर परभणी, मग लातूर आणि जालना, त्यानंतर गडचिरोली आणि फिरून फिरून आता पुन्हा सुरेश धस प्रकरणांचं बीड. अवघ्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी घडत असलेल्या अमानुष घटना पाहिल्या ऐकल्या की कोणाच्या तोंडातून सहज उद्गार बाहेर पडत आहेत. काय चाललंय महाराष्ट्रात? महाराष्ट्राचा बिहार बनत चालला आहे की काय? क्रूर्याची परिसीमा, अमानवी अत्याचार, नृशंस हत्या दिवसाढवळ्या घडत आहेत. त्यापेक्षा वाईट बिकट परिस्थिती आहे ती म्हणजे हत्या केल्यानंतर मृतदेहाचे लचके तोडण्याचे होत असलेले दुष्कृत्य, मृतदेहाची विटंबना करणारी हल्लीची माणुसकी संपलेली पिढी. मुख्य मुद्दा असा आहे की एका घटनेमुळे तापलेलं वातावरण थंड होण्यापूर्वीच नवीन एखादा घटना करून पुढे येत आहे आणि त्यावरून पुन्हा राजकारणी आणि पोलिसांची लक्तरं वेशीवर टांगली जात आहे. हे असं का होत आहे हल्ली? सर्वत्र होणाऱ्या हत्या या कोणत्या तरी मुद्द्यावरून मानात धरलेला डूक, एखाद्यानं घेतलेला पंगा किंवा तरुणांमधील शब्द खुन्नस यामुळे होत आहे आणि पोलीस खातं हैराण झालं आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधील सरपंच santosh deshmukh यांची हत्या असो नाहीतर परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी, यामुळे अवघा Maharashtra हादरला आहे, जणू पेटलाच आहे. आरोपी पकडण्यासाठी किंवा त्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं होताना दिसत आहेत. यातूनच मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला आहे. या पाठोपाठ लातूर जिल्ह्यातील माऊली सोट याची हत्या हुरहुर लावून गेली आहे. तर जालना जिल्ह्यातील कैलास बोराडे याच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार आणि त्याचे गांभीर्य समजेपर्यंत गडचिरोली येथील तरुणीला फरफटत नेऊन झालेली मारहाण आणि अत्याचार हे वृत्त येऊन थडकले आहे. या घटनेमुळे डोकं सुन्न झालं असतानाच मुंबईतील जोगेश्वरीमधून एका 12 वर्षाच्या शाळकरी मुलीचं झालेलं अपहरण आणि तिच्यावर 5 जणांनी केलेला पाचवी अत्याचार पाहिला की उरात धडकीच भरते. त्या पाठोपाठ भाजपा आमदार सुरेश धस यांच्या भोसले नावाच्या कार्यकर्त्याचं अमानुष कृत्य मनाची तडफड वाढवतं. या सर्व घटनांचं वर्णन करायचं झालं तर संबंधित खुनी आणि अत्याचारी यांच्यात असलेली मस्ती, माज, उन्माद आणि त्यांची खुमखुमी दिसून येते. आपल्याला कोण काय करतंय असं म्हणत हे अमानवी पशुसमान युवक बिनधास्तपणे समाजात वावरत आहेत.
त्यांचा बंदोबस्त करण्याची मोठी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. श्रोते हो, जोगेश्वरी आणि गडचिरोली येथील अगदी ताज्या घटना पाहून तर मन सैरभैर झालं. गडचिरोलीमधील तरुणीला एकानं आधी फरफटत नेलं, तिच्या डोक्यावर आणि छातीवर मारहाण करून अत्याचार केले आणि बेशुद्ध अवस्थेत तिला टाकून आरोपी पळून गेला. असाच प्रकार जोगेश्वरी इथं घडला. हसण्या खेळण्याचं वय असलेल्या अवघ्या 12 वर्षाच्या चिमुरडीला 5 लिंग पिसाटांनी घेरलं, तिचं अपहरण केलं आणि या गिदडांनी उपभोग घेऊन तिला दादर स्टेशनवर सोडूनही दिलं. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठी जबाबदारी आली असून त्यांच्या बुद्धिचातुर्याची, कौशल्याची आणि प्रशासनाची कसोटीच लागली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर फडणवीस काय म्हणतात ते जरा ऐका. महाराष्ट्रामध्ये अत्याचार आणि खुनाच्या घटना या अत्यंत दुर्दैवी आहेत. सर्व पोलिसांना आणि सुरक्षा यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गुन्हेगार मग तो कोणत्याही जातीचा, धर्माचा असो, त्याला कठोरात कठोर शासन व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रातील युवती आणि महिला सुरक्षित राहाव्यात त्यासाठी सरकार आणि गृह खातं सतर्क आहे. अनेक ठिकाणी, विशेषतः संवेदनशील ठिकाणी गस्त वाढवण्यात आली आहे. मुलींनी छेडछाडीची तक्रार केली तरी त्वरित कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या खंबीर आणि कठोर भूमिकेमुळे महाराष्ट्राला जरा शिस्त लागेल आणि या नराधमांना काहीसा चाप बसेल. महाराष्ट्राचा बिहार होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, पण कर्तव्यदक्ष असलेल्या महायुती सरकारमुळे ही पाशवी मनोवृत्ती कशी ठेचली जाईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. InfoWariला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.